नमस्कार, मी मयुरेश कोंडूर. Mumbai स्पेसमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बातमी अर्थातच ज्याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात भूकंप घडलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात नसेल तर नक्की राष्ट्रवादीमध्ये तरी भूकंप या बातमीनं घडतो यात काही शंका नाही, कारण राष्ट्रवादीतल्या दोन मोठ्या नेत्यांची वाद भांडणं जी आहे ती चव्हाट्यावर आली आहेत आणि केवळ ती भांडणं चव्हाट्यावर आली त्याच्यातली गोष्ट नाही, तर तिथं बंदुका आणि तलवारी सुद्धा नाचवल्या गेल्या. संजय दिना पाटलांनी गोळीबार केला चेंबूरच्या सभेमध्ये असा आरोप नवाब मलिक यांनी केला. राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत ते. आणि त्याच वेळेस संजय दिना पाटलांनी असा उलटा आरोप केला की नवाब मलिक आणि त्यांच्या समर्थकांनीच माझ्यावर हल्ला केला. आणि हे दृश्य आपण त्यावेळेशी पाहत आहात. संजय दिना पाटील मंचावर दिसत आहेत. चेंबूरमधला राष्ट्रवादी काँग्रेस हा कार्यकर्त्यांचा मेळावा आणि त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये बंदुका दिसत आहे. स्पष्ट दृश्यांमध्ये ते दिसते आहे. नवाब मलिक यांनी अगोदर असा आरोप केला की संजय दिना पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माझ्यावर हल्ला केला. सचिन अहिर Mumbai राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. सचिन अहिर, स्वागत आहे तुमचं ABP माझामध्ये. आपण ही दृश्य पाहिली असतील, याच्यामध्ये संजय दिना पाटलांच्या हातामध्ये बंदूक दिसते आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्यावर हल्ला झाला. नवाब मलिकांचं म्हणणं आहे की संजय दिना पाटलांनी बंदूक आणि तलवारींनी माझ्यावर हल्ला केला. राष्ट्रवादीच्या Mumbai ची अवस्था इतकी बिकट आहे की दोन मोठे नेते बंदुका आणि तलवारींनी एकमेकांवर आरोप करतायत.
एकतर ही गोष्ट निषेधार्थ आहे की जे जो काही प्रकार घडलेला आहे आणि त्याची दखल नक्कीच पक्ष म्हणून आपल्याला घ्यावी लागणार आहे. आता ह्या दोन जगांची दोन जणांची वेगवेगळी बाजू आहे, पण योगायोगाने तिकडे स्थानिक पोलीस किंबहुना दोघांचे अंगरक्षक देखील हजर होते.
हम्म.
तर हे मॅटर ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे. पोलिसांनी त्याच्याबद्दलची जी काही इन्व्हेस्टिगेशन असेल आणि नियमाप्रमाणे कोणी कोणी असेल ज्या गोष्ट केली असेल तर ते दोघांपैकी ज्या काही तिकडचे जे साक्षीदार आहेत त्यांना विश्वासात घेऊन पोलीस ती योग्य ती कारवाई करतील. मात्र पक्ष म्हणून घेऊन या दोघांना उद्या आम्ही बोलून घेऊ. माझा स्वतःही वरिष्ठांशी चर्चा झालेली आहे. दोघांची जी बाजू आहे ती समजून घेऊ आणि त्या दोघांमध्ये समंजसपणाने हे होणार नाही हे आम्ही बघू.
पण बाजू
आणि त्यातून समजा जर काही नाही झालं तर मग पक्ष श्रेष्ठींच्या स्तरावरती काहीतरी आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागेल.
सचिन हे राष्ट्रवादी काँग्रेसवर विरोधक तुमचे सारखे कायम तुमच्यावर आरोप करत असतात की हा गुंडांचा पक्ष आहे. आता तर तुमच्या पक्षाचे दोन दिग्गज नेते, एक प्रमुख प्रवक्ते आहेत, एक दुसरे खासदार आमदार राहिलेले आहेत, हातामध्ये बंदुका त्यांच्या स्पष्ट दिसत आहेत. विरोधकांच्या आरोपांना पुष्टीच मिळत नाही का? हातामध्ये बंदूक आहेत, कार्यकर्त्यांचा मेळावा आहे आणि हातामध्ये बंदूक आहे.
म्हणून मी सांगितलं त्याप्रमाणे की हे निषेधार्थ आहे, त्याचं समर्थन करणं कोणीच करू शकणार नाही आणि घडलेल्या प्रकारची दखल श्रेष्ठी म्हणून आम्ही घेणार.
नेमका वाद काय? आपण Mumbai काँग्रेसचे अध्यक्ष, Mumbai राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहात. त्या दोघांचे एकमेकांमध्ये इथं वाद आहेत, आम्ही चर्चा करणार होतो नंतर. नवाब मलिकांना आम्ही सांगितलं होतं तुमच्याच समोर, असंही दिना पाटील त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये म्हणालेत. नेमका हा वाद काय आहे आणि बंदूक आणि तलवारी घेऊन मारामारीपर्यंत हा पोहोचला कसा, आपली माहिती काय?
हे वॉर्डा वॉर्डाचे अध्यक्ष जे आहेत ते जी नवीन डिलिमिटेशन झाल्यानंतर काही वॉर्ड अध्यक्षांची फेरबदल झालेले आहेत.
हम्म
त्या त्या वॉर्ड अध्यक्षांमध्ये काही भाग शिवाजी मानखुर्दमध्ये जिकडे खासदार असलेले संजय पाटील यांचा भाग येतो, काही वॉर्ड जे आहेत ते जुना जुना मतदारसंघ कुर्ला आणि अणुशक्तीनगर ह्याच्यामध्ये येतोय आणि म्हणून ते एकमेकांना विश्वासात घेऊन हे वॉर्ड अध्यक्ष का गेले गेले नाही अशी दोघांची एकंदरीतची तक्रार होती.
हम्म. हम्म
आणि ती तक्रार माझ्याकडे ज्यावेळी प्राप्त झाल्यानंतर Mumbai चा अध्यक्ष या नात्याने मी त्याला स्थगिती दिली होती.
हम्म
आणि या बाबतीत येणाऱ्या आठवड्यामध्ये हे सत्तावीस तारखेचा नगरपालिकेच्या निवडणूक झाल्यानंतर वरिष्ठांबरोबर बसून चर्चा करून ह्याच्यातून मार्ग काढायचा होता, हा एक विषय होता.
हम्म हम्म
परंतु त्यातून हा कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये हे इथपर्यंत वाद आणण्याची गरज दोघाही नेत्यांना नव्हती आणि म्हणून त्याची दखल आम्हाला घ्यावी लागेल, आम्ही घेऊ.
सचिन अहिर, जे मॅटर ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे, पोलीस तिथं होते, ते जे व्हायचं आहे त्यांच्या पद्धतीनं कायद्याच्या भाषेमध्ये ते होईल, पण आपण Mumbai राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहात, आपण कारवाई काय करणार? कारण पक्षाची प्रतिमा याच्यामुळे काय झाली आहे जनमानसामध्ये हे वेगळं सांगायची काही गरज नाही.
हो, मीच सांगितलं त्याप्रमाणे याची दखल घेतणार घेणार याचा अर्थच असा आहे की दोघांची बाजू ऐकून घेऊ, दोघांमध्ये हे असे प्रकार का घडलेत हे आम्ही समजून घेऊ. त्या चोराची बाजू योग्य असेल तर ती बाजू त्यांची समजून घेऊन त्याला न्याय देऊ, जर ज्याची बाजू अयोग्य असेल तर त्याच्यावरती योग्य ती कारवाई करू.
पाटील साहेब, आपण न्यायाच्या वगैरे अहिर साहेब आपण गोष्टी करत आहात, पण प्रश्न असा आहे की हातामध्ये बंदूक आणि तलवारी तिथं लोकांच्या होत्या, कधीपर्यंत आपण हे करणार आहात? हा केवळ दोन नेत्यांमधला वाद राहिला नाहीये डिलिमिटेशनवरचा किंवा वॉर्डांवरचा, हा लोकांसमोर आलेली भांडणं आहेत बंदूक आणि तलवारींची.
कार्यकर्त्यांचा कार्यकर्त्या हा हा कार्यकर्त्यांचा अंतर्गत मेळावा होता. तुम्ही जे म्हटल्याप्रमाणे हे जे प्रकार जे झालेले आहेत त्याचा आम्ही निषेध केलेला आहे आणि याची दखल घेऊ. हे दोन्ही वरिष्ठ नेते आहेत आणि म्हणून या नेते जसं तुम्ही बघताय तसं मी बघतोय आणि वरिष्ठही देखील बघतायत. उद्याच याच्या बाबतीत आम्ही एकत्रित बसून घेऊन दोघांना जाब विचारू आणि योग्य ती कारवाई करू.
हा सगळा प्रकार झालेला, अहिर साहेब, हा सगळा झालेला प्रकार जो आहे आता संपूर्ण महाराष्ट्र बघतो आहे आपल्या डोळ्यांनी. हे अजित पवार किंवा शरद पवार यांच्यापर्यंत हे प्रकरण पोहोचलं आहे का? आपण काही बोलला आहात का?
हो, मी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे.
हम्म
साहेबांशी माझं बोलणं होऊ शकलं नाही, परंतु प्रांताध्यक्षांशी बोलून उद्याच मी या बाबतीत मी संपूर्ण ब्रिफिंग घेऊन त्यांच्याकडे जाणार आहे.
बर, काय काय आता बोलणं झालंय? तुम्ही जे प्रांताध्यक्षांना ब्रीफिंग दिले ते नेमकं काय आहे?
प्रांताध्यक्षांना नाही, आता हे सर्व गोष्टी तुम इकडे टीव्हीवर बोलवता येणार नाही. उद्या वाटल्यास तुमचा जर कोण प्रतिनिधी पाठवला तर त्याला मी सविस्तर सांगेन. पण हे जे पक्षांतर्गत हे कशामुळे झालं आणि घडलं, जे वाद जे झालेलं आहे त्याची मी माहिती फोनवर बोललोय. उद्या प्रत्यक्षात जाऊन सर्व याचा ब्रिफिंग देणार.
एक प्रश्न अधिक स्पष्टतेने विचारतो, आपण कारवाई करू, न्याय देऊ, चर्चा करू असं म्हणतात, पण लोकांसमोर, कार्यकर्त्यांसमोर उघडपणे बंदुका नाचवणाऱ्यांवर आपण कारवाई करणार का, निलंबनाची असली तरी सुद्धा?
जी प्लीज. हो, मी जसं सांगितल्याप्रमाणे की एक खासदार आहेत, एक राष्ट्रीय स्तरावरती प्रवक्ते आहेत, श्रेष्ठींनीच ह्याच्याबद्दलचा निर्णय घ्यायचा आहे. Mumbai अध्यक्ष म्हणून घेऊन माझी जी काय बाजू असेल ती मी पक्षश्रेष्ठींशी सांगणार. आणि नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे की पक्षश्रेष्ठींना याच्याबद्दल योग्य दखल घेऊन कारवाई करावीच लागणार आहे ना.
एक असा प्रश्न आहे की लोकांनी, सर्वसामान्य लोक, आता जसे बहुतांश निवडणुकांचा फ्लेवर आहे, सगळीकडे फेवर आहे, Mumbai महानगरपालिका येत आहेत, समोर निवडणुका आहेत काही महिन्यांवर, दोन आपले दिग्गज नेते हातामध्ये बंदुका आणि तलवारी घेतायत, आरोप एकमेकांवर करताहेत, याच्यामुळं लोकांनी याकडे कसं बघावं, जनमानसामध्ये काय संदेश जातोय?
म्हणूनच मी सांगितलं ना, हे निषेधार्थ आहे आणि हे जे प्रकार झालेले आहे याचा समर्थन आम्ही करणारच नाही आणि याची दखल श्रेष्ठी घेतील. आता ती कारवाई त्यांना निलंबित करण्याची आहे, त्यांना ठेवायचं आहे किंवा त्यांना नाही ठेवायचं हे श्रेष्ठी ठरवणार आहेत. हे मी इकडे एक बसून एकटा ठरवू शकणार नाही, पण आपण म्हटल्याप्रमाणे याच्यात नक्कीच आम्ही दखल घेऊ.
धन्यवाद. सचिन अहिर, Mumbai राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आपल्याशी बोलत होते. त्यांचं असं म्हणणं आहे, जरी ते अध्यक्ष असले आणि हे दोन्ही नेते त्यांच्या अध्यक्षतेखाली Mumbai मध्ये काम करत असले तरी सुद्धा पक्षश्रेष्ठींना ते ही सगळी माहिती देतील आणि त्यांच्यावर कारवाई होईल. कारवाई कधी होईल माहीत नाही, न्याय केला जाईल, चर्चा केली जाईल असं ते म्हणत होते. पण ज्यावेळेस एका पक्षाचा जो राष्ट्रीय स्तरावर काम करतो त्या पक्षाच्या व्यासपीठावर ज्यावेळेस दोन दिग्गज नेते आणि त्यातले एक खासदार असतात, त्यांच्या हातात जेव्हा बंदुका दिसतात त्यावेळेस न्याय आणि चर्चा या शब्दांना त्या व्यासपीठावर किती महत्त्व असावं, संपूर्ण महाराष्ट्र आहे ते हे दृश्य आपण पाहतो आहोत. वैभव परब आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव परब, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्याच वर्तुळामध्ये नक्कीच या बातमीमुळं धक्का बसला असणार आहे.
नक्कीच मयुरेश, ज्या पद्धतीने एकीकडे निवडणुकीचे निकाल लागत आहेत, राष्ट्रवादीला अपयश मिळत आहे, त्याच ठिकाणी खरं तर राष्ट्रवादीचा हा जो काही कारभार आहे तो आता सगळ्या महाराष्ट्रासमोर उघड झालेला आहे. दोन दिग्गज नेते एका वॉर्ड अध्यक्षाच्या निवडणूक नियुक्तीवरनं आपापसात लढतात, म्हणजे ह्याला काय म्हणावं? खरं तर हे कोणाचं अपयश म्हणावं, पक्षाचं म्हणावं का ह्या दोन राजकीय नेत्यांचं म्हणावं का शरद पवारांचा? खरं तर ह्या दोन नेत्यांवर आता वचक उरला नाहीये असं म्हणावं लागेल, कारण का एकीकडे वॉर्ड अध्यक्षाची नियुक्ती कोण करणार ह्यावरनं जर जयंत पाटील किंवा सचिन अहिर यांना मध्यस्थी करावी लागत असेल तर हे दोन नेते किती म्हणजे प्रत्येकी स्वतःच्या अंगावर घेत असतील याचं आपल्याला लक्षात यावं लागेल. इकडे आपल्याला एक प्रश्न उपस्थित करावा लागेल, ज्या पद्धतीने संजय दिना पाटील यांनी सांगितलं की मी ह्या संदर्भातली माहिती आहे ती पोलिसांना दिली होती. प्रश्न क्रमांक एक आहे की जर पोलिसांना माहिती दिली होती तर संजय दिना पाटील त्या कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित का आणि कशाबद्दल राहिले, एक. आणि जर त्यांनी पोलिसांना माहिती दिली असेल तर त्यांनी पोलीस प्रोटेक्शन घेऊन तिकडे का उपस्थित गेले नाही किंवा त्यांनी ती माहिती आणि ते निदर्शनास पोलिसांच्या का आणून दिले नाही, हा प्रश्न क्रमांक दोन आहे.
ठीक ठीक हे दोन हे दोन हे दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत जे उपस्थित केले, ते त्याचे उत्तर अद्याप हवे तो मिळत नाहीत, पण दृश्य आपण बघतो आहोत समोर.
याची उत्तर आता संजय दिना पाटील यांना द्यावी लागतील.
दोघांचे पोलीस अंगरक्षक तिथं समोर होते, पण प्रत्यक्षात मात्र तलवारी आणि बंदुका या मंचावर आपल्याला पाहायला मिळाल्या. दरम्यान सर्वात अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रवक्ते आहेत नवाब मलिक, त्यांनी संजय दिना पाटील यांच्यावर काय आरोप केले पाहूयात.
आमच्या वार्ड क्रमांक एकशे एक्केचाळीसच्या कार्यकर्त्यांचा मेळावा इथे देवनार पोलीस स्टेशनच्या समोर हॉलमध्ये चालू होता. आठ दहा बंदूकधारी, तीन चार तलवारधारी त्यांनी येऊन फायरिंग केले आणि त्यांच्या नेतृत्व आमचे पक्षाचे माजी खासदार संजय पाटील करत होते आणि संजय पाटलांनी स्वतः फायरिंग केले.
पुन्हा सांगाल, संजय पाटील यांचं नाव आपण घेतलं, नेमकं काय केलं तुम्ही पुन्हा सांगाल?
संजय हे सात आठ बंदूकधारी घेऊन ते तिकडे आले. गेट वरून त्यांनी फायरिंग सुरू केली. माझ्यावर फायरिंग करण्यात आली. तलवारी सोबत होते, आठ दहा लोक होते आणि संजय पाटलाच्या हातात दोन दोन बंदूक, त्याच्यासोबत असणारे पाच सहा बंदूकधारी होते. त्यांनी येऊन तिकडे सभेमध्ये फायरिंग केला, तलवारीने हल्ले केले आणि बरेचसे कार्यकर्ते जखमी झाले.
संजय पाटील यांनी हे का केलं असावं?
असं आहे की या विभागामध्ये संजय पाटील हे शिवसेना, मनसे, भाजप, समाजवादी, काँग्रेस सगळ्यांची कुठेतरी हात मिळवणी करून राजकारण करत होते. वातावरण निर्मिती झाल्यानंतर सर्वच जागा राष्ट्रवादी जिंकून येते. कुठेतरी पायाखालची बाजू सरकलेली आहे आणि संजय पाटील हे पक्षात नाही, शिवसेनेत कधी जात आहे, कधी मनसेमध्ये जात आहे आणि येऊन आज ज्या पद्धतीने फायरिंग केलेली आहे, गुंडशाही या पक्षामध्ये कोणी करत असेल तर त्यांना धडा शिकवू. पण आता आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाली नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून हटतात
मलिक साहेब, संजय पाटील आपल्या पक्षात अजून आहेत का राष्ट्रवादीमध्ये?
नाही. ते पक्षात आहे, पक्षात असतील, पक्षात हकलपट्टी झाली नाही तर पक्षाचे कार्यकर्ते हे सहन करणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा गुंडांचा पक्ष नाहीये. आता उभा
तुम्हाला काही नेमकी इजा झाली का या सगळ्या प्रकरणामध्ये?
नाही त्याच्या हो नाही नाही
आणि पोलिसांना तुम्ही काय सांगितले? पोलिसांकडे तुम्ही त्यांच्या नावासहित तक्रार केली आहे का?
नाही मी पोलीस स्टेशनला येऊन आता बसलो आहे. फायरिंग झाली, मला लागली नाही, कोणाला गोळी लागलेली नाहीये, पण तलवारीने हल्ला झाल्यानंतर बरेचसे कार्यकर्ते याच्यात जखमी झालेले आणि ही परिस्थिती सगळ्या पोलीसचे काही लोक तिकडे हजर होते. एक बंदूकधारीला आम्ही पकडून पोलीसच्या ताब्यात दिलेला आहे. आता पुढच्या तपास पोलीस पोलीस कुठल्या पद्धतीने करतात ते आम्ही पाहू.
पण संजय पाटील आता नेमके कुठे आहेत? त्या कार्यक्रमानंतर असा घटना झाल्यावर त्यांनी ते पुढे कुठे गेले असं समजतं की तेही पोलीस स्टेशनला आहेत, त्यांची पण काही बाजू आहे.
नाही, मला माहित नाही ते कुठे गेले, ते कुठे असतील त्यांना माहित असेल. पण एखाद्या नेत्यांवर फायरिंग करणे, एखाद्या सभेमध्ये फायरिंग करणे म्हणजे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कल्चर नाही. आणि आमचे वरिष्ठ या टीव्हीच्या माध्यमातून ऐकत असतील तर निश्चित रूपाने कारवाई करतात, पण कायदेशीर कारवाई करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला येऊन आता बसलो.
हे नवाब मलिक यांनी केलेले आरोप होते, त्याच्यावर आम्ही संजय दिना पाटील यांनाही त्यांचं उत्तर विचारलं. त्यांनी थोड्या वेळापूर्वी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐकूयात.
पहिला तर असा काही प्रकार झालेला नाहीये आणि नवाब मलिकांची सभा नव्हती, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वॉर्डची मेळावा होता, नवाब मलिकांची सभा नव्हती ताई.
बर, पण त्यांनी तुमच्यावरती मग हे असे आरोप का केलेत?
हा, मी कार्यक्रम कार्यक्रमासाठी आतमध्ये जाताना फर्स्ट गेटमध्ये गेलो, सेकंड गेटमध्ये जात असताना माझ्यावरती तलवार आणि चॉपर घेऊन हल्ला करण्यात आला. माझ्याबरोबर असलेले पोलीस अधिकाऱ्यांनी ते थांबवलं त्यांना आणि त्यांनी ते माझ्यावरती कार्यकर्ते होते, त्या कार्यकर्त्यांनी आणि त्यांनी माझ्यावरती ते मला लागण्याचं त्यांचा त्यांना त्या वाचवलं आणि त्यांना त्या मला वाचवण्यामध्ये त्यांना ते ते इंजुर्ड झालेत.
बर, नवाब मलिकांनी असा आरोप केलाय,
आणि असं कुठलाही फायरिंग कुठलाही फायरिंग झाली नाही, काय नाही, चोराच्या उलट्या बोंबा.
नवाब मलिकांनी असा आरोप केलाय की तुमच्या हातामध्ये बंदुका होत्या.
मला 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 माझ्याकडे लायसन्सचं वेपन आहे, मला तलवार घेऊन कोण मारण्या मारायला आलं तर वेपन मी माझ्या प्रोटेक्शनसाठी वेपन काढणार नाही का?
तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमधला हा वाद जो आहे निव्वळ वाद म्हणता येत नाही, जिथं शस्त्र हातामध्ये येतात त्याला युद्धच म्हणावं लागेल. ते युद्ध सगळ्यांसमोर घडतं आहे. एका वॉर्ड अध्यक्षाच्या नियुक्तीवरून एक माजी खासदार, आमदार आणि एक पक्षाचे प्रवक्ते कसे एकमेकांना भिडले हे समोर दिसतं आहे. पण अर्थात जसं सचिन म्हणाले की पक्षश्रेष्ठींपर्यंत त्यांनी हे कळवलेलं आहे, निर्णय काय करायचा आहे त्यांच्या हातामध्ये आहे.